ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने दहशतवाद्यांचे जे लष्करी तळ होते, त्यांचे मदरसा होते, त्यांचे ट्रेनिंग कॅम्प होते, ते पूर्णपणे बर्बाद केले होते 9 ठिकाणी. परंतु आता जनरल मुनीर, जे पाकिस्तानचे आर्मी चीफ आहेत आणि आत्ताच अमेरिकेच्या दौऱ्यापासून ते परत आलेले आहेत, त्यांनी एक आदेश दिलेला आहे ज्यामध्ये या सगळ्या मदरशांना, या सगळ्या दहशतवादी गटांना आणि इतर उग्रवाद्यांना 40 कोटी रुपये देण्यात येत आहेत आणि यामुळे त्यांचं जे नुकसान झालं होतं भारताच्या हल्ल्यामध्ये ते सगळं भरून निघेल. तर ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि दहशतवादी तळ पुन्हा ॲक्टिवेट केले जात आहेत, मदरसे पुन्हा ॲक्टिवेट केले जात आहेत, दहशतवाद्यांना पुन्हा ट्रेनिंग सुरू करण्यात येत आहे, याचं आपण नेमकं विश्लेषण कसं करतो? त्याचं विश्लेषण असं आहे की पुन्हा एकदा पाकिस्तान भारतामध्ये दहशतवाद पुनर्जीवित करणार आहे. पुन्हा एकदा पाकिस्तान काश्मीरमध्ये दहशतवादी घुसवण्याचा प्रयत्न करेल. आता अमरनाथची यात्रा 5 जुलैपासून सुरू होते आहे, त्यामध्ये दहशतवादी हल्ले होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. प्लस पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये आणि भारताच्या आत त्यांचे जे स्लीपर सेल आहेत ते ॲक्टिवेट केले जातील. तर हे सगळं जे आव्हान आता पाकिस्तान आपल्यासमोर उभं करतो आहे, तर त्याला तोंड देण्याकरता आपण करायला काय पाहिजे? तर आपण अर्थातच या सगळ्या ट्रेनिंग कॅम्पवरती सॅटेलाईटच्या मदतीने, ड्रोनच्या मदतीने, विमानांच्या मदतीने, रडारच्या मदतीने लक्ष ठेवायला पाहिजे. जिथे जिथे काही अशा प्रकारच्या गडबडी सुरू होतात त्याच्याविरुद्ध काय कारवाई करायची याचं विश्लेषण करायला पाहिजे. फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स आणि जगातल्या इतर राष्ट्रांना याची माहिती देऊन की पाकिस्तान पुन्हा दहशतवाद पुन्हा पुनर्जीवित करतो आहे, पाकिस्तानवरती दबाव टाकायला पाहिजे. म्हणजे पाकिस्तानवरती बहुआयामी दबाव टाकून त्यांनी पुन्हा एकदा दहशतवाद काश्मीरमध्ये सुरू करू नये अशा प्रकारची पावलं आपण उचलायला पाहिजेत. परंतु असं झाल्यानंतर जर पाकिस्तानने ऐकलं नाही आणि दहशतवाद चालूच ठेवला तर आपल्याला पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूर करावं लागेल आणि पाकिस्तानवरती हल्ला करावा.